तीनशे वर्षांची परंपरा असलेल्या कहाळा बुद्रुक येथील मल्हारी म्हाळसाकांत यात्रेनिमित्त कुस्त्यांचा फड रंगलाय. अखेरची कुस्ती वाशिम पैलवानास प्रतिस्पर्धी पैलवान न मिळाल्यानं विजय गजानन शिंदे या पैलवानानं कुस्ती न खेळताच तब्बल अकरा हजारांचा इनाम मिळवलेला आहे. नायगाव तालुक्यातील काळा बुद्रुक येथील श्री मल्हारी म्हाळसाकांत संस्थानामध्ये श्री संत नाना महाराज कहाळेकर यांचं समाधी स्थळ आहे. येथे चंपाषष्ठी उत्सवानिमित्त यात्रेला सुरुवात होऊनही यात्रा तीन दिवस चालते. ग्रामपंचायत कहाळा बुद्रुक तसेच समस्त गावकरी मंडळी यांच्या वतीनं वाजत गाजत म्हाळसाकांत मंदिरामध्ये दर्शन घेऊन निळकंठ महाराज कहाळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली कुस्ती खेळायच्या मैदानामध्ये नारळ फोडून कुस्त्यांच्या दंगलीला सुरुवात झाली. अनेक दूरदूरवरून आलेल्या पैलवानांनी हजेरी देखील लावली होती. येथील सुनील पाटील लुंगारे यांच्या मार्गदर्शनाखाली कुस्त्या लावण्यात आल्या. यावेळी माजी सरपंच वाहेद शेठ, ज्ञानेश्वर पाटील, जावेद शेख, नागेश पाटील, डॉक्टर माधव कहाळेकर, नजीक शेख, कहाळा येथील पैलवान हंबीरे कहाळा येथील प्रतिष्ठित नागरिकांनी परिश्रम घेतले. यावेळी कुंटूर पोलीस ठाण्याचे पी एस I Sonule यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Nagorao Pole, police head constable Laxman Sonkamble, Bhargav Swarnakar यांनी कडक पोलीस बंदोबस्त ठेवलेला होता. Gangadhar Dhawale, Zoom On News, Naigaon, Nanded.